नमस्कार मित्रांनो, लग्नाच्या खर्चाची चिंता आहे का? महाराष्ट्र सरकार अनुसूचित जातीच्या नवविवाहित जोडप्यांसाठी देत आहे आर्थिक मदत. कन्यादान योजना अंतर्गत तुम्हाला किती रक्कम मिळेल? अर्ज कसा करायचा? कोण पात्र आहे? संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सरकारी योजनांचे अपडेट्स मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. घरात मुलगी जन्माला आली की तिच्या लग्नासाठीची तरतूद तिचे आईवडील करू लागतात. या आई वडिलांना आपल्या मुलीच्या लग्नात मदत म्हणून घेऊन आले आहे कन्यादान योजना. या कन्यादान योजनांतर्गत नव्या विवाहित जोडीला त्याला आतापर्यंत वीस हजार अनुदान देत होते, परंतु सरकारने या अनुदानामध्ये वाढ केली आहे व आता कन्यादान योजनेअंतर्गत नवविवाहित दाम्पत्याला पंचवीस हजार रुपये मदत सरकार करणार आहे. मागास बहुजन कल्याण विभागाच्या वतीने ही योजना चालवली जाते. कन्यादान योजना दोन हजार चोवीस या योजनेबद्दल आम्ही तुम्हाला परिपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. यामध्ये या योजनेविषयी थोडक्यात माहिती, त्याचे ठळक मुद्दे, योजनेची पात्रता, योजनेचे फायदे, योजनेच्या अटी व शर्ती, योजनेसाठी लागणारी आवश्यक कागदपत्रे आणि ऑनलाईन अर्ज कसा करावा. तर चला मग बघूयात योजनेविषयी परिपूर्ण अशी माहिती. कन्यादान योजना या योजनेची कागदपत्रे, अर्ज, मुलाची व मुलीच्या आधार कार्ड, रहिवासी दाखला, विधवा असल्यास मृत्यूचा दाखला, विवाह नोंदणी दाखला, जात प्रमाणपत्र, उत्पन्नाचा दाखला, दारिद्र्य रेषेखालील असल्याचा दाखला. कन्यादान योजना या योजनेची अर्ज करण्याची पद्धत. कन्यादान योजनेचा फायदा घ्यायचा असेल, आता आपल्याला कन्यादान योजना यावर क्लिक करायचे आहे. आता आपल्याला अर्जवर क्लिक करायचे आहे. योजनेचा फायदा घ्यायचा असेल तर आपल्याला स्वयंसेवी संस्थेने सहाय्यक आयुक्त किंवा समाज कल्याण यांच्याकडे अर्ज देणे गरजेचे आहे. आपण केलेल्या अर्जासोबत वरती दिलेली सर्व कागदपत्रे जोडणे आवश्यक आहे. त्यानंतर समाज कल्याण सहाय्यक आयुक्त कडून आपल्याला सामूहिक कार्यक्रमाचा आढावा घेता येईल. तुमच्या मते ही योजना किती उपयुक्त आहे? तुम्हाला वाटते का की सहाय्याची रक्कम वाढवली पाहिजे? कमेंटमध्ये तुमचे मत सांगा. ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. अधिक माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि सरकारी योजनांचे अपडेट्स मिळवा. धन्यवाद.